वळल्या गाड्या वळल्या सुटल्या गाड्या सुटल्या आणि फायनलचा फेरा सुटला सुंदर अशा दहा गाड्या आणि दहा गाड्या लढत चळवली कोण होतो एक नंबरचा मारकरी कोण कुणाला कवी नाही कवी समजायचं नाही कवी लेखायचं नाही बघूया इतिहास घडतो कसा आहे इतिहास करावा आणि त्याची पुनरावृत्तीही करावी तो लॉर्ड बघा कुणाकडे 啊啊！Ah, ah. <laughs>